तर जय शिवराय मित्रांनो, मी shubham नाटेकर आणि स्वागत आहे आपला पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बारा मे आणि बारा मे म्हटलं की आहे कुरंगादेवीचा वर्धापन दिन सोहळा आज संपन्न होणार आहे. इथे सगळे मुंबईकरांनी आलेले आहेत. जाऊ हे बघा तिकडे बॅनर आहे, तो बघा मी दिसत असेल मध्ये सोडून द्या. चला. आई कुरंगादेवीचा वर्धापन दिन सोहळा म्हटला की येते ती भक्तजनांची गर्दी. या भक्तजनांना उष्णतेचा थोडाही त्रास होऊ नये यासाठी सूर्यदेवानेच आपली उष्णता कमी केली की काय असा भास होत होता. पण हा सर्व सोहळा अविस्मरणीय होता.
I love.
हे बघा पब्लिक, बापरे रे.
कसा बोलशील? इथून इथून एक शॉट घेऊया.
का हे नाटकाचे हिरो आहेत, तेज बांधते सध्या तरी सध्या तरी. हा सोहळा कुरंगावातील व्यक्तींसाठी किती अमूल्य असतो हे तुम्ही फक्त हे दृश्य पाहूनच समजू शकाल. मुंबई म्हणा किंवा बाहेर कोणत्याही ठिकाणी राहणारे कुरंगकर या सोहळ्यासाठी आवर्जून येतात. चाकरमाने चांगलीच सुट्टी टाकून या क्षणाचा लाभ घेण्यासाठी आमच्या कुरंगावात येतात आणि आई कुरंगादेवीचं दर्शन घेण्याचं भाग्य प्राप्त करतात. त्यामुळे हा सोहळा कुरंगावातील व्यक्तींसाठी तसेच आजूबाजूच्या गावातील व्यक्तींसाठी देखील अमूल्य ठेवाच म्हणावा लागेल. महिला तर आई कुरंगादेवीचं दर्शन घेण्यासाठी, आई कुरंगादेवीची ओटी भरण्यासाठी लांबच लांब रांगेत उभे राहण्याच्या तयारीनिशी येतात. ही गर्दी पाहूनच ते तुम्हाला समजलंच असेल. एवढी गर्दी ही आमच्या कुरंगावात पाहायला मिळते. हा बघा गर्दी खूप आहे. हा सोहळा खूप मोठा असतो, म्हणजे जवळजवळ तीन ते चार हजार पब्लिक असणार. रात्री बघाल तर खूपच. बघूया.
आजच्या दिवशी सगळे लोक देहभान, तहान, भूक विसरून जमिनीवर बसून आई कुरंगादेवीच्या भूक विसरून आई कुरंगादेवीच्या नावात तल्लीन होऊन आई कुरंगादेवीच्या महाप्रसादाचा लाभ घेण्याचं भाग्य प्राप्त करतात. तर ही आहे पहिली पंगत. जर कोणी वरिष्ठ व्यक्ती असतील ज्यांना जमिनीवर बसता येत नाही त्यांच्यासाठीच खुर्ची दिली जाते, नाहीतर सर्व गावकरी एकत्र जमिनीवर बसून आई कुरंगादेवीच्या स्नेहभोजनाचा लाभ घेतात. तसेच लहान मुलांसाठी खास आकर्षण म्हणून खेळण्याची दुकाने देखील असतात. ही गर्दी तुम्हाला दिसतच असेल. आणि प्रवेशद्वाराबाहेरच सुस्वागतमची सुंदर अशी रांगोळी काढलेली आपल्याला पाहण्यास मिळते. ही रांगोळी अतिथी देवो भवचे प्रदर्शन करते असाच भास होतो.
हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.